नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे 11 ऑगस्ट. आता जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनलचं नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपल्याला जे आहे कालपासून जे आपल्याला भाग बदलत आपल्याला जे आहे हलका रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे आणि आजसुद्धा आपल्याला जे आहे बऱ्याचशा भागामध्ये दुपारनंतर जे आहे पावसाला काही भागामध्ये जे आहे सुरुवात झालेली आहे आणि दुपारनंतर बऱ्याचशा भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाने हजेरीसुद्धा लावली आहे. काही भागामध्ये हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस जे आहे पडलेला आहे आणि जे आहे आज जे आहे आता जे आहे रात्रीचे 8 वाजलेले आहे आणि आपल्याला जे आहे आता सध्या जे आहे लोणार, अकोला आणि जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर, लोणार तर या आसपासचा जो परिसर आहे तर या परिसरामध्ये आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान म्हणजे आता सध्या जे आहे आपल्या ठिकाणी पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, तसेच जे आहे आज रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान अकोला जे आहे अकोला जिल्ह्यामध्ये तसेच जे आहे करंजा आणि खामगाव, चिखली, वाशिम, यवतमाळ, अमरावती आणि जे आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये थोडंफार हलका रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. परंतु आज रात्रीच्या दरम्यान अकोला जिल्ह्यामध्ये जे आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता म्हणजे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे अकोला जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तसेच नांदेड आणि परभणी या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला आज रात्री दरम्यान पाहायला मिळणार आहे. फक्त याच भागामध्ये आपल्याला पाऊस आपल्याला या जिल्ह्यामध्ये आज रात्री दरम्यान राहील आणि अन्यथा कोणत्याही जिल्ह्यामध्ये जे आपल्याला आज रात्री दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे अकोला जिल्ह्यामध्ये आपल्याला आज रात्री दरम्यान पावसाची शक्यता या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळेल सर्वात जास्त. तर आता जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या जे आपल्या शेतकरी मित्रांनो उद्या जे आहे 11 ऑगस्ट आणि उद्या 11 ऑगस्टला जे आहे राज्यामध्ये आपल्याला जे आहे शक्यतो जे आहे पावसाचा जोर कमीच राहणार आहे. उद्याच्याला 11 ऑगस्टला जे आहे पावसाची शक्यता खूप कमी राहणार आहे आजच्यापेक्षा. उद्याच्याला जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला पाऊस आपल्याला जे आहे उद्यापासून पावसाचा जोर कमी होईल. तर उद्याच्याला आपल्याला फक्त उद्या सकाळच्या दरम्यान जे आहे आपल्याला राज्यामध्ये सूर्यदर्शन आपल्याला जे आहे सर्व भागामध्ये आपल्याला सूर्यदर्शन होईल. पावसाची शक्यता कोणत्याही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही उद्या सकाळच्या दरम्यान. आणि उद्या दुपारच्या दरम्यान जे आपल्या राज्यामध्ये ढगाळ वातावरण तयार होईल आणि ढगाळ वातावरण तयार होऊन राज्यामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे उद्याच्या नंतर. उद्याच्याला फक्त जे आहे उद्या फक्त जे आहे राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी तसेच मुंबई, पुणे या सर्व भागामध्ये जे आपल्याला शेतकरी मित्रांनो उद्या सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपलं जे आहे पावसाची शक्यता आपल्याला शक्यतो पाहायला मिळणार नाही. फक्त दुपारनंतर आपलं ढगाळ वातावरण आपल्याला राहील, पावसाची शक्यता नसणार. आणि जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे गोंदिया आणि नागपूरच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल उद्याच्याला, नाहीतर अन्यथा कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळणार नाही. तर उद्या जे आपल्या राज्यामधील पावसाचा जोर कमी होणार आहे. तर उद्या 11 तारखेपासून जे आहे शेतकरी आपले शेतीची कामे करू शकतात. आपले शेतीची कामे जे आहे शेतकऱ्यांनी आपले करून घ्यावीत.
आणि या 11 तारखेपर्यंत राज्यामध्ये जे आहे या पुढील आठवड्यामध्ये म्हणजे 11 तारखेपर्यंत जवळजवळ 17 तारखेपर्यंत जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर कमी राहणार आहे. आणि उद्यासुद्धा जे आपल्या राज्यामध्ये उद्या सकाळपासूनच सूर्यदर्शन होईल. उद्याच्याला जे आहे पावसाची शक्यता शक्यतो नसणार. त्यामुळे जे आपल्या शेतकऱ्यांनी आपले जे आहे शेतीची कामे करून घ्यावी. फवारणी वगैरे जर राहिली असेल कोणाची तर उद्याच्याला जे आहे शेतकरी आपली फवारणी करू शकतात, कारण की उद्याच्याला जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता शक्यतो नसणार. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा होता उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या आपल्याला फक्त उद्या सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत म्हणजे उद्या रात्रीपर्यंत कोणत्याही भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. फक्त गोंदिया आणि नागपूर या भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. अन्यथा कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला राहणार नाही. फक्त उद्या दुपारनंतर थोडाफार ढगाळ वातावरण आपल्याला राहील आणि पावसाची शक्यता नसणार. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपलं जे आहे उद्यापासून जे आहे पावसाचा जोर कमी होणार आहे. उद्यापासून तर जवळजवळ 17 तारखेपर्यंत जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता नसणार. त्यामुळे जे आपल्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे करून घ्यावी, कारण की उद्या आणि 11 तारखेला तसेच 12, 13, 14, 15 तारखेपर्यंत आणि 16, 17 तारखेपर्यंत जे आहे राज्यामध्ये जवळजवळ पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. 17 तारखेपर्यंत जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता नसणार. त्यामुळे जे आपल्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे करून घ्यावी. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच आमचे हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर बरेचसे शेतकरी जे आपल्याला शेतकरी मित्रांनो जे आहे तुम्ही जे तुमच्या भागामध्ये जे आपल्याला आज कोणत्या कोणत्या भागामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल, कोणत्या भागामध्ये जास्त पाऊस झाला ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये फक्त आज रात्रीपर्यंत पावसाची शक्यता राहणार आहे. तर आज रात्रीच्या फक्त जे आहे विदर्भातील आणि आज रात्रीच्याला आपल्याला जे आहे अकोला जिल्ह्यामध्ये आपल्याला सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आज रात्रीच्याला पाहायला मिळेल. तसेच खामगाव, चिखली, वाशिम, जळगाव आणि सिल्लोड, चाळीसगाव तसेच जालना, लोणार, हिंगोली, जितूर, परभणी, माजलगाव, बीडमध्ये शक्यतो पाऊस नाही नसणार. फक्त नाही का हिंगोली आणि परभणी या भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पडेल आज रात्रीच्याला. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज रात्री फक्त जे आहे जो अकोलाचा जो भाग आहे अकोला तसेच जे आहे खामगाव या अकोला जिल्ह्यामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला ज्या या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच हा पाऊस जे आहे पुढे सरकून जे आहे आपल्याला अकोला आणि जे आहे करंजा आणि परतूर या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे चांगल्या पावसाची शक्यता आज रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळेल. आज मध्यरात्रीपर्यंत जे आपल्याला असे पावसाचे वातावरण राहणार आहे. तर आज रात्री 12 वाजेपर्यंत आणि 12 मध्यरात्रीनंतर जे आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपल्याला जे आहे पावसाची शक्यता कोणत्याही भागामध्ये आपल्याला राहणार नाही. फक्त आज मध्यरात्रीपर्यंतच आपल्याला जे आहे अकोला आणि मूर्तिजापूर तर या भागामध्ये आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, तसेच जे आहे आज आपल्याला बऱ्याचशा भागामध्ये जे आपल्याला आज दुपारपासून जे आहे पावसाने हजेरी लावली आहे. तर आज दुपारपासून बऱ्याचशा भागामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली. आपल्याला काही भागामध्ये हलका रिमझिम पाऊस पडला तर काही भागामध्ये आपल्याला जे आहे चांगल्या पावसाची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आजच्या दिवसात जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला आजच्या दिवस पाऊस आपल्याला पावसाची शक्यता होती. आता उद्यापासून जे आहे राज्यामधील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. जवळजवळ 8 दिवस जे आपल्याला पावसाची 8 दिवस म्हणजे 17 तारखेपर्यंत जे आपल्या राज्यामध्ये पावसाची शक्यता नसणार. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, फक्त जे आहे दुपारनंतर आपल्याला थोडंफार ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, अन्यथा पावसाची शक्यता आपल्याला जे आहे उद्यापासून आपल्याला राहणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच आमच्या हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू नका. तर शेतकरी मित्रांनो, जे आपल्या शेतीची कामे जे आहे शेतकऱ्यांनी या 8 दिवसामध्ये करून घ्यावीत, कारण की राज्यामध्ये जे आहे पुढील या आठवड्यामध्ये पावसाची शक्यता नसणार. परंतु जे आहे पुढील आठवड्यामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जे आहे पुन्हा एकदा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जे आपल्या शेतकऱ्यांनी आपले काय शेतीचे जे कामे राहिले असेल ते शेतीची कामे जे आहे त्या ठिकाणी करून घ्यावीत, कारण की या 8 दिवस म्हणजे या आठवड्याभरामध्ये पावसाची शक्यता खूपच कमी राहणार आहे. म्हणजे जवळजवळ पावसाची शक्यता आपल्याला राहणार नाही. सूर्यदर्शन आपल्याला जाईल. हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे या 8 दिवसामध्ये. ते आपल्या ज्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे करून घ्यावी. तर धन्यवाद.